नमस्कार, मी sanjay mane, योग प्रचारक आणि योग प्रसारक. आज मी इथं आपल्यासमोर प्राणायाम आणि योगासन यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. असं ते घे. आज इथं माझी मुलगी, माझी कन्या आज इथं प्राणायाम योगासन करून माझ्यावर करण्यासाठी इथं यूट्यूबवर आलेले आहे. घे इकडं. जर पुढे. ही माझी मुलगी नियमित प्राणायाम आणि योगासनं घरी करते आहे. सर, तसं पहिलं माझी मिसेस करते, माझे एकूण 2 मुली आणि एक मुलगा हे सगळे प्राणायाम योगासनं करतात. माझी आई देखील करते. आज माझ्या आईचं वय 75 वय आहे. आज अनुलोम विलोम कपालभाती अनुलोम विलोम फक्त केल्यामुळं आईचा पूर्ण चष्मा नाहीसा झालेला आहे आणि डोक्याची शीर अशी दुखत होती, उठत होती, ते पूर्ण शीर दुखण्याची थांबली, पूर्ण चष्मा आईचा पूर्ण नाहीसा झालेला आहे. आणि ही मुलंही मी प्राणायाम yoga करत्याला पाहून ही घरी करू लागलेत आणि आज कंटिन्यू करतायत. त्यामुळं आम्ही सहसा आजारी पडण्याचं प्रमाण हे घरामध्ये आमच्या कमी आहे. तर चला मंडळी, मी 4 प्राणायाम जे आहेत ते कशा पद्धतीने करायचे मी आपल्याला इथं सांगतो. गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं, मी जवळजवळ 18 वर्ष प्राणायाम करतो आहे. या 18 वर्ष प्राणायामामध्ये प्राणायामाच्या माध्यमातून माझ्याजवळ 5 ते 6 प्रकारचे आजार माझे नाहीसे झालेले होते. एक म्हणजे माझी दमा जो होता, मला खूप दमा होता, तो दमा माझा पूर्णपणे ह्या प्राणायामाच्या माध्यमातून नाहीसा झालेला आहे. दुसरी माझी सडपातळ काया होती, 45 ते 50 किलो या घरामध्ये माझं वजन होतं, पण आता वजन वाढलेलं आहे, 68 किलो माझ्या उंचीच्या मानाने फिटनेसपणा आलेला आहे. तिसरा आजार जो आहे ते थंडी तापाचं प्रमाण जे आहे 4-6 महिन्यांत वर्षातून येणारं जे आहे ते आता घटलेलं आहे. 2, 2.5, 3 वर्षातून ते मला कधीतरी थंडी ताप वाजून येतो, ते हे जर येऊन गेलं की ताप येऊन गेला असं कळायला लागलं. चौथा आजार जो आहे ते माझ्या पोटशिवळीचा आजार, तोही माझा पूर्णपणे थांबलेला आहे. आणि पाचवा जो आजार आहे माझे गुडघेदुखीचा आजार, पूर्णपणे गुडघेदुखीचा आजार, गुडघेदुखी माझी पूर्णपणे थांबलेली आहे. आणि सहावा जो आजार होता, माझ्या काही गैरचुकीमुळे माझ्या कानाचा पडदा फाटला आणि या कानातून पाणी येऊ लागलं. पाणी येत असताना आयुर्वेदिक औषध करून पाहिले, ॲलोपॅथी औषध घेतले, होमिओपॅथी सर्व औषध घेतले, पण काही फरक पडला नाही. शेवटी ते कानातलं पाणी काही वेळ थांबलं, पण मला किवडेपणा आला.
जवळजवळ वर्षभर मला ऐकायला येत नव्हतं, पूर्ण केवंडेपणा माझा पूर्ण आलेला होता पूर्ण. पण ह्या प्राणायामाच्या माध्यमातून सर्व माझा गेलेला केवंडेपणा पूर्ण नाहीसा झालेला, पूर्ण माझा आवाज आलेला आहे. त्यामुळे आता हे 6 प्रकारचे माझे आजार नाहीसे झालेले आहेत. म्हणून मग मी डेली हे प्राणायाम करतो, yoga करतो आणि घरच्यांचाही त्यावर विश्वास आला म्हणून ती घरचेही नेहमी प्राणायाम करते. आज ही मुलगी माझ्यासमोर यूट्यूबवर आज माझ्यावर करण्यासाठी आलेली आहेत. तर चला मंडळी, मी ते 6 प्राणायाम कोणते आहेत ते मी आता इथं 4 प्राणायाम कोणते आहेत ते 4 प्राणायाम मी इथं आता आपल्यासमोर करून दाखवतो. पहिला जो प्राणायाम आहे तो भस्त्रिका. चला मंडळी, भस्त्रिका मी करून दाखवतो. या पद्धतीनं छाती श्वास भरायचा आणि तो पूर्णपणे सोडून द्यायचा आहे. चला, तर अशा पद्धतीनं झाला हा भस्त्रिकेचा प्राणायाम. ह्या भस्त्रिकेच्या प्राणायामामधून आपल्याला सर्व हृदयाचे आपले सर्व जे आजार असतील, सर्व प्रकारचे हृदय जे जे काय असेल, BP असेल, कोणा BP असेल म्हणा किंवा उच्च रक्तदाब, जे जे प्रॉब्लेम हृदयासंबंधी असतील ते सर्व तक्रारी दूर होतात. परत हृदयामध्ये सर्व ब्लॉकेज हे नाहीसे होतात. खूप असा चांगले ह्या फायदे ह्या भस्त्रिका या प्राणायामामुळे होत असतात. तर मंडळी, दुसरा प्राणायाम जो आहे तो म्हणजे कपालभाती प्राणायाम. हा कपालभाती प्राणायाम मी आज इथं आपल्यासमोर करून दाखवणार. आता कपालभाती प्राणायाम काय करायचा, कशासाठी करायचा? आपण जे कडधान्य खातो, फळं खातो, भाज्या खातो, त्या औषध फवारणी मारली जाते, केमिकल मारलं जातं, ते जवळजवळ ते विषच मारलं जातं. पण नाविलाज आपल्याला खाणं भाग पडते, कारण त्याशिवाय आपल्याला नाही खाल्लं तर आपण जगणार कसं, बरोबर आहे ना? आता त्याशिवाय जमीनच नापीक झालेली आहे, त्यामुळे ते औषध फवारणी मारल्याशिवाय ते आणि ते खाल्ल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पण त्या केमिकल त्या औषध भाजीपाला फळभाज्यातून जे आपल्या शरीरामध्ये जे विषारी टॉक्सिन जातात, हे टॉक्सिन जे बाहेर फेकण्याचं काम हे कपालभाती करत असते. सर्दी, पडसं, खोकल्यापासून ते शेवट कॅन्सरपर्यंतचे आजार जे आहेत हे सर्व आजार हे फक्त कपालभाती या प्राणायामामुळे नाहीसे होतात. सर्व प्रकारचे, मग एखाद्याचं बोजड वजन असेल त्याची कपालभातीमुळे त्याचं वजनही हळूहळू उतरायला लागतं. ज्याचं सडपातळ शरीर असेल त्याच्या उंचीच्या मानाने त्या हळूहळू त्याच्या आतमध्ये चरबी साठायला लागते. इतके फायदे या कपालभातीमुळे आहेत. तर चला मंडळी, मी आता इथं आपल्यासमोर कपालभाती करून दाखवतो. चला, तर मंडळी, अशा पद्धतीने झाला हा कपालभाती प्राणायाम. आता यानंतर मी आपल्यासमोर करून दाखवणार आहे तो म्हणजे अनुलोम विलोम. आता अनुलोम विलोम प्राणायाम जो असा आहे, हा अनुलोम विलोम प्राणायाम केल्यामुळे पूर्ण आपल्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळाल्यामुळं, सर्व नस नाड्यांना ऑक्सिजन चांगल्या प्रकारे मिळाल्यामुळं आपल्याला सहसा पॅरलिस म्हणा किंवा एखादा पॅरलिस कंपवातचा त्रास होत नाही. आणि ज्यांना पॅरलिस झाला असेल, कंपवात झाला असेल, त्यांनी हा प्राणायाम केला तर त्याचे पॅरलिस म्हणा, कंपवात पूर्णपणे नाहीसा होतो. असे सर्व प्रकारचे फायदे ह्या अनुलोममुळे होतात. आपल्या हृदयामध्ये ब्लॉकेजही राहत नाही त्या अनुलोम विलोम. असे खूप प्रकारचे जवळजवळ पूर्ण ऑक्सिजनचा आपल्या मेंदूकडे गेल्यानंतर पूर्ण मेंदूही आपला शार्प होतो आणि चष्मा असेल किंवा डोकेदुखी असेल हे सर्वपणे या आजार अनुलोम विलोममुळे नाहीसे होते. आज माझ्या आईचं वय 75 वय आहे. तिला चष्मा लागलेला 5-6 वर्षापूर्वी, पण ते चष्मा आणि डोक्याची अशी शिर दुखत होती तर पूर्ण पूर्ण शिर अशी कळा मारत होत्या. पण ह्या अनुलोम विलोम आई रोज करू लागली. अनुलोम विलोमच्या माध्यमातून तिचा पूर्णपणे चष्मा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. डोक्याची शिर दुखतेली ही पूर्णपणे थांबलेली आहे. अशा पद्धतीने हे इतकं उत्कृष्ट असा अनुलोम विलोम आहे. तर ते अनुलोम विलोम आज मी इथं आपल्यासमोर आता कशा पद्धतीने करायचं हे दाखवतो. सर्वप्रथम आपण जे अंगठा आहे तो उजव्या नाकपुडीवर धरून डाव्या नाकपुडीनं श्वास आतमध्ये घ्यायचा आणि नंतर तो उजव्या नाकपुडीनं घेतलेला श्वास उजव्या नाकपुडीनं सोडायचा. ज्या नाकपुडीनं घेईल त्याच्या विरोधी दिशेने घ्यायचा आणि सोडायचा या पद्धतीने. हे पहा. तर अशा पद्धतीनं हा जो श्वास आहे पूर्णपणे छातीमध्ये फुफ्फुसामध्ये आपल्या भरायचा आहे. तर अशा पद्धतीने झाला हा अनुलोम विलोम. आता शेवटचा जो चौथा जो प्राणायाम आहे तो म्हणजे उज्जाई. उज्जाई प्राणायाम असा आहे तो गळ्याचे सर्व प्रॉब्लेम आपले नाहीसे होतात. ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना गळ्यासंबंधी जे काय टॉन्सिलचा प्रॉब्लेम असेल, सर्व आजार हे ह्याच्यामुळे नाहीसे होतात. तो कशा पद्धतीने प्राणायाम करायचा ते मी दाखवतो. माझी कन्याही नेहमी हा प्राणायाम करते, तर मी सुरुवातीला दाखवतो. हे पहा. श्वास रोखून धरायचा, नंतर ते उजव्या नाकपुडीनं घेतलेला श्वास सोडायचा. अशा पद्धतीने हे करायचं आहे. आता आमची कन्या करून दाखवलं, करवा.
तर अशा पद्धतीनं हा उज्जाई प्राणायाम आपण केला तर सर्व आपले गळ्यासंबंधीचे सर्व आजार नाहीसे होतात. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण नियमित हे 4 प्राणायाम तर किमान केले पाहिजेत. तर मंडळी, यानंतर मी एक असा प्राणायाम आहे शीर्षासन म्हणून जे आहे, खाली डोकं वरती पाय, शीर्षासन जर केला तर आपण ते कपालभातीमुळं आणि अनुलोम विलोममुळं, कपालभातीमुळं गुठळ्या हा पूर्णपणे फुटल्या जातात, म्हणजे वितळल्या जातात. अनुलोम विलोममुळे रक्तसंचलन चांगलं होतं, त्यामुळं हार्ट अटॅकचं प्रमाण म्हणा, रक्तामध्ये गुठळ्या होत नाही. आणि जर शीर्षासन केलं तर कधीही आपल्याला हार्ट अटॅक येणार नाही, ते गुठळ्या रक्तामध्ये होणार नाही. कारण पूर्ण रक्त आपण खालवर जसं बाटली खळबळतो तसं आपलं शरीर खळबळलं जातं आणि कुठल्याही प्रकारच्या घोटाळे आपल्या रक्तामध्ये होत नाहीत. तर चला मंडळी हो, शीर्षासन जे आहे ती माझी बहीण मुलगी आता इथं आपल्यासमोर करून दाखवते, पहा. चल बा. सर्वप्रथम भिंतीचा आधार घेऊन कुणी करायचं असेल तर घेऊ शकता आपण भिंतीचा आधार, किंवा आपण कुणाची तर मदत घ्यायची, त्या पद्धतीनं मदत घेतली तरी देखील चालते. आता माझी मुलगी आता शीर्षासन आपल्याला इथं करून दाखवत आहे. ये इथे, इकडे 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 इकडे. तर अशा पद्धतीनं आपण पाठीमाग थांबवून ते त्यांचा तोल चालला तर सांभाळू शकता. ह्या शीर्षासनामुळे पूर्ण रक्तपुरवठा हा डोकीकडे जातो, मेंदूकडे जातो, त्यामुळं सर्व नाक, कान, डोळे हे सर्व अवयव मजबूत बनतात आणि यामुळे आपल्या रक्तामध्ये गुठळ्या सहसा होत नाहीत आणि हार्ट अटॅकचं प्रमाण आपल्याला होत नाहीत. शिवाय हे शीर्षासन केल्यामुळे आपण लवकर म्हातारं होत नाहीत, आपल्या सुरकुत्या चेहऱ्यावरती पडणार नाहीत. इतके भरपूर फायदे, भूक चांगली लागते, खूप खूप असे फायदे या शीर्षासनामुळे आहेत. म्हणून नियमित प्रत्येकाने एक 5-10 मिनटं तर शीर्षासन हे डेली केलं पाहिजे अशा पद्धतीनं. ठीक आहे, उतर.
तर अशा पद्धतीनं हे शीर्षासन आज केलेलं आहे. यानंतर माझी मुलगी आता आपल्याला हे शीर्षासन झाल्यानंतर लगेच आपण टाचावरती करायचा आणि हातात ब्लॉक, हात ब्लॉक एकमेकात करायचे आणि असं टाचावरती उभं राहायचं. म्हणजे पूर्णपणे रक्तपुरवठा पूर्ववत होतो. यानंतर शीर्षासन झाल्यानंतर हे रोल हा मणक्याचा खूप असतो. त्यानंतर पश्चिमोत्तानासन जरूर केलं पाहिजे. ही मुलगी आमची करून दाखवेल पश्चिमोत्तानासन. हां, जेवढं शक्य होईल तेवढं गुडघ्याला आपले डोकं लावण्याचा, कपाळ लावण्याचा प्रयत्न करायचा या पद्धतीनं. म्हणजे आपली कंबर दुखत नाही. शीर्षासन केल्यामुळे आपली कंबर दुखू लागते, कारण मणक्याचा रोल तिथं खूप असतो. त्यामुळे या पद्धतीने केला तर होत नाही. ठीक आहे. यानंतर आमची हलासन करून दाखवेल. हलासन तिकडे हे करून पाय इकडे, तिकडे तिकडे इकडे. हां, हे सर्वांगासन. बरं, ठीक आहे, ठीक आहे, असू दे का सर्वांगासन. हलासन कर, पाठीमागं हात पाय पाठीमागं, हां लांबडे, हां म्हणजे पाठीमागं आहे. हां, तर हे झालं हलासन. ह्या हलासन केल्यामुळे कंबरेचं पण मग दुखणं थांबतं आहे. कंबरदुखीचा प्रॉब्लेम भविष्यात कधी होणार नाही डेली जर आपण हे करू लागला तर. हे शीर्षासन केल्यानंतर पश्चिमोत्तानासन, हे हलासन हे जरूर केलं पाहिजे या पद्धतीनं. चला या हळूहळू चला. तर म्हणजे अशा पद्धतीनं हा प्राणायाम योगासन आज कन्येसहित मी आज इथे केलेला आहे. तर आपण ही नियमित प्राणायाम योगासनं करून आजारमुक्त रोगमुक्त व्हा, सुखी राहा, समृद्ध राहा. आपल्यामुळं आपल्या घराबारांना सुख घराला सुख समाधान आनंद द्या. तर मंडळी जर आपल्याला करण्याची इच्छा होत असेल हा तर जरूर करा, पण रोज पहाटे सकाळी 5 ते 7:30 या वेळेत आणि पुन्हा प्रसारण रात्री 8 ते 8:30 या वेळेत फक्त आस्था या चॅनेलवरूनच योगऋषी स्वामी रामदेवजी महाराजांचे प्राणायाम आणि योगासनाचे कार्यक्रम जरूर पहा. यानंतर आपल्या जवळच्या योग वर्गाला भेट द्या, कारण स्वतःहून करू नका, जवळच्या योग वर्गाला भेट द्या. योगगुरू, योगतज्ञ, योग शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखालीच प्राणायाम आणि योगासन शिकून घ्या आणि मगच हे प्राणायाम योगासने करा. तर मंडळी हो, हा आजचा व्हिडिओ कसा काय वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला आणखीन आणखी असे व्हिडिओ, चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. बस.